तर हे बघा, झालंय मशीनचं काम सुरू. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आम्ही आलोय इथे ना, काल गाया बांधल्या होत्या ना, तर त्यांनी बारं जे आहे ते तोडून टाकलं होतं. तर त्याला आज सकाळपासून त्यांनी फिट केलं आणि खिळे वगैरे गरम करून त्याच्यामध्ये खोसून देणार आहे आता. तर तेच काम आज आमचं चालू आहे. तर आज आमचं दिवसभर खूप काम आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय काय काम आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर चला बघूया पुढे व्हिडिओ. तर हे बघा, आपलं झालं आहे आता काम सुरू. आपली जी सोयाबीन आहे त्याच्यामध्ये ना, हे बघा, थोडी थोडी हे बघा असं खराब आहे अशी थोडी, म्हणजे पान, हे बघा, हे पान आहे ना, ते थोडेसे पान पाचोळं असं थोडंसं माती वगैरे पण आहे, थोडीशी आहे. पण मग ती निघून गेल्यानंतर, साफ झाल्यानंतर सोयाबीनीला भाव थोडा चांगला मिळेल, त्यासाठी मग त्याला साफ करणं गरजेचं आहे. थोडीशी मेहनतीसाठी 800-900 रुपयाला टोला भेटेल, त्यामुळे मग थोडंसं याच्यासाठी त्याला आता नीट करून घेतो आम्ही. त्यासाठी आपण आणलेली चाळणी, हे बघा. तर चाळणीमध्ये दाणे वगैरे कसे टाकतात, कुठून हे करतं, मी तुम्हाला पुढं सगळं दाखवते केल्यानंतर. ज्यावेळेस आम्ही इथं उभे करू त्यावेळेस कसे गमिले वगैरे ठेवून काय काय करायचं ते मी सगळं सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते गेले गमिले आणण्यासाठी, इथे शेजारी दिलेले कांदे वगैरे लावायसाठी, रोप ठेवण्यासाठी दिले होते त्यांना, तर ते तिकडे गेले. आणि आज आपली कांद्याची गाडी पण गेली आहे मार्केटला. आज फायनली पूर्ण चाळ जी आहे ती पूर्ण रिकामी झाली. फक्त ते तिथे दिसतंय तेवढे खाण्यापुरते कांदे ठेवले, बाकी सगळी चाळ जी आहे रिकामी झाली. आता ही पूर्ण क्लीन करावं लागणार आहे. तर बघू आता सोयाबीन जर आत्ता भाव चांगला असता तर ठेवू, तर नाहीतर मग पूर्ण चाळीमध्ये पसरून द्यायचा असा विचार चालू आहे. बघू, तुम्ही तर व्हिडिओ रोज बघताच, बघू काय होतं ते. तर करू आम्ही ते. तर गाय वगैरे पण, तर ते घमिले घेऊन आले. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत दाखवा, बघा, मी तुम्हाला दाखवते. दोनच घमिले होते का? तर हे बघा, झालंय मशीनचं काम सुरू. हे बघा, घमेल्याने भरून वरती टाकतोय.
आणि याच्यामध्ये चांगले जे दाणे ते पडतंय. योग्य जो आहे तो या साईडने पडतोय. हे बघा, कालच्या व्हिडिओला मी एंड नव्हतं केलं, आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. आणि कोंबडीला एकच कोंबडी राहिली, तिला जोडी कोणीच नाही, तर एकटी एकटीच फिरतीये. हे बघा, बोकड पण दाणे खाऊन आता संपले, याचे अजून थोडे बाकी राहिले. हा खायला फास्ट आहे, पण आज थोडे दमाने खाल्ले त्याने. आणि हा थोडासा खायला दमाने दमा खातो. आणि आपण शंभूचं केलंय शुभू, हे बघा, शुभूला ठेवलंय खायला. तर त्याला एवढं जोरात मोठ्याने शंभू म्हणण्यापेक्षा तर मी त्याला शुभूच म्हणते. ते उडत नाही, थांबा मी तुम्हाला दाखवते, वरूनच दाखवते. हे बघा, त्याची पेडिग्री वगैरे ते भिजून घालतो, तर थोडंसं त्याला एक अंड पण घातलेलं आहे त्यामध्ये. हे बघा, त्याचं चाललंय ते खायचं. कालवडीची उंची बघा किती झाली आणि कालवडीची तब्येत पण एकदम मस्त झाली पूर्ण बघा. आणि गाय गेले चरायला, वासरू पण गेले त्यांच्याबरोबरच. आणि आपलं सोयाबीनीचं काम पूर्ण झालं. सोयाबीनीच्या कामामुळेच व्हिडिओला परत एंड करायला वेळच नाही मिळाला, तर त्या कामाला वेळ लागला, त्यामुळे मग काही हे केलं नाही. आता शिक वाजले 9 आणि हे बघा एवढा कचरा निघालेला आहे सगळ्या पूर्ण एवढ्या सोयाबीनीमधलं, जेवढी आपल्याला झाली होती तेवढ्यामधलं. हे बघा,
पोलीच्या आजीने थोडी पावडर सांगितली.
काय सांगितलं?
पोलीच्या आजीनं ना याच्यात थोडी पावडर सांगितली.
पावडर सांगितली? बरं देते, थांबा.
पावडर कोणती?
कोणती तोंडाला लावायची.
तोंडाला लावायची. ओके. तर हे बघा, आणि तिकडे पण झाकून ठेवलेली आहे, तर ती पसरून द्यायची. अजून अजून ऊन थोडं कवळं ऊन झालंय. चला ग, देते मी तुम्हाला. तर हे बघा, नीट झाल्यानंतर म्हणजे सोयाबीन गाळून घेतल्यानंतर कशी साफ झाली मी तुम्हाला दाखवलीच नव्हती. तर हे बघा, एकदम मस्त अशी सुंदर साफ झाली, तिच्यामध्ये काहीच राहिलं नाही. तर तुम्हाला मी दाखवलंच, तिकडे त्या गोण्यांमध्ये जे एक्स्ट्रा निघालेलं ते जे आहे ते गोण्यांमध्ये भरून ठेवले आणि ते गोण्यांमध्येच भरून ठेवल्यामुळे मग आधी हे ना शेळ्यांना काम आहे, ज्यावेळेस आपण शेळ्या घेऊ त्यावेळेस. आता सध्या बोकड पण खाते, खराब आहे जास्त, त्याच्यातून दाणे आहे पण काढायला ते एवढे, त्यापेक्षा शेळ्या वगैरे खातील. आणि ही सगळी झालेली आपली साफ सोयाबीन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.